नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला वर्ग आहे TYBA म्हणजेच तृतीय वर्ष कला स्पेशल 3. आपल्या विषयाचं नाव आहे साहित्य विचार. मी प्राध्यापक Mahesh Bankar सर. आज मी आपल्यासमोर पाश्चात्यांची प्रयोजने याच्याविषयी माहिती सांगणार आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाश्चात्यांची एकूण 5 प्रयोजने अभ्यासली होती आणि आणखी जी 5 प्रयोजने आहे ती आपण ह्या तासाला अभ्यासणार आहोत. पाठीमागच्या तासाला आपण अनुक्रमे 5 प्रयोजने जी अभ्यासली त्याच्यामध्ये इच्छापूर्ती, जिज्ञासा तृप्ती, विरेचन, आत्मविष्कार आणि अनुभव विश्वाची समृद्धी हे 5 प्रयोजने अभ्यासले. आता आपण जे 6वं प्रयोजन आहे ते म्हणजे स्वप्नरंजन <clears throat> याच्याविषयी माहिती बघणार आहोत. <clears throat> स्वप्नरंजन हे साहित्य प्रयोजन पलायनवादाच्या संकल्पनेतून निर्माण झाले आहे. ते प्रामुख्याने पाश्चात्य विचारसरणीतून आपल्याकडे आले. पुनः प्रत्ययाचा सिद्धांत मांडणाऱ्या प्राध्यापक नासी फडके यांनी या प्रयोजनाचा पुरस्कार केला आहे. नैराश्यवाद सांगणारा सुप्रसिद्ध जर्मन तत्त्वज्ञ शॉपेनहाउएर यांच्या विचारसरणीत या कल्पनेची मुळं आपल्याला सापडतात. त्यांच्या मते मानवी जीवन दुःखमय असून ती दुःखे माणसाच्या वासनातृप्तीसाठी केल्या जाणाऱ्या धडपडीतून संभवतात. वासनेवर विजय मिळवला तर माणूस या दुःखपाशातून मुक्त होऊ शकतो. विश्वातील सर्व प्राणीमात्रांशी व्यापक सहानुभवाने तादात्म्य पावणे आणि संन्यस्त वृत्तीने वासनेचा क्षय घडवून आणणे हा वासनेवरचा विजय मिळवण्याचा चिरंतन उपाय आहे. आता ह्या अनुषंगाने एक उपाय म्हणून कलासृष्टी हा एक आहे. कलासृष्टीत जर आपण चांगल्या प्रकारे रममाण झालो आणि कलासृष्टीमध्ये आपण जर चांगल्या प्रकारचे साहित्य वाचले तर ह्या स्वप्नरंजन हा संदर्भ आपल्या लक्षात येऊ शकतो. तुकारामांनी एक सांगितलेलं आहे, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, असे त्यांनी म्हटले. माणूस हा सतत दुःखाचा वेढा चुकवण्याचा प्रयत्न करत असतो. ते शक्य न झाल्याने तो सतत अतृप्त आणि अस्वस्थ असतो. आपल्या जीवनामध्ये असं घडावं तसं घडावं त्याला सतत वाटत असतं आणि ते जर घडलं नाही तर मग तो दुःखी आणि कष्टी होतो. आणि अशा अनुषंगाने याच्यातून पलायनवाद किंवा याच्यापासून लांब जाण्याचा मार्ग <clears throat> म्हणजे कोणता, तर यालाच आपण सुखस्वप्न म्हणतो किंवा स्वप्नरंजन असं म्हणतो. स्वप्नरंजन म्हणजे काय, तर स्वप्नामध्ये रममाण होणे.
अशा प्रकारचा संदर्भ त्याच्यामध्ये सांगितलेला आहे. आणि ह्या सगळ्या प्रकारच्या दुःखातून मुक्त होण्यासाठी स्वप्नरंजन ह्या प्रकारचं जे काही प्रयोजन आहे, तर साहित्यामध्ये आपण जर चांगल्या प्रकारच्या कलाकृती वाचल्या, त्या याच्यामध्ये आपण जर रममाण झालो, त्याला आपण स्वप्नरंजन म्हणतो. तर अशा प्रकारच्या काही स्वप्नरंजनात्मक कादंबऱ्या आपल्या जुन्या काळामध्ये किंवा आत्तासुद्धा थोड्या लिहिल्या गेलेल्या आहेत. मग स्वप्नरंजनपर कादंबऱ्या म्हणजे काय, तर त्या साहित्य वाचताना त्याच्यामध्ये रममाण होणं आणि त्याच्यामध्ये एकंदर सगळ्या विचारांनिशी ज्या काही आपल्या भावभावना राहून गेल्या, जे दुःख आहे ते विसरणं, याला आपण स्वप्नरंजन म्हणू शकतो. आणि हे स्वप्नरंजन वाचकाचं होऊ शकतं आणि त्या स्वप्नरंजनातून इच्छापूर्ती होऊ शकते, अशा प्रकारचा संदर्भ त्याच्यात सांगितलेला आहे आणि पाश्चात्यांनी हे प्रयोजन मांडलेलं आहे. <clears throat> त्याच्यानंतर आहे उद्बोधन हे प्रयोजन. उद्बोधन म्हणजेच उपदेश किंवा बोधप्राप्ती असा अर्थ त्याचा निघू शकतो. प्रयोजन म्हणून मानल्या जाणाऱ्या उद्बोधनाचा या शब्दाचा मुख्य घटक बोध असा होतो. त्यामुळे प्रथम दर्शनी साहित्य आणि बोध यांचा संबंध येतो. साहित्यातून बोध करावा का किंवा साहित्य व बोध याच्यामध्ये नेमका संबंध काय, असा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होऊ शकतो. आणि याच्यावरती विचार करताना साहित्याकडून बोधाची अपेक्षा केल्यास लेखकाची भूमिका आपोआप उपदेशकाची बनते, त्यामुळे त्याची निर्मात्या कलावंताची भूमिका धोक्यामध्ये येऊ शकते. आणि चांगल्या वाईटाच्या कल्पनेशी संबंध येतो. आचार आणि विचार या दृष्टीने चांगले किंवा उपकारक असा नीतीचा अगदी स्थूल अर्थ घेतला तरी हा अर्थ काळ व्यक्तिसापेक्ष असल्यामुळे बाकी थोड्या अडचणी वाढवणाऱ्या असं वाटतो. आणि त्या सगळ्या अनुषंगाने उद्बोधन करणं किंवा साहित्यातून वाचकाचं उद्बोधन होणं <clears throat> हा एक संदर्भ या ठिकाणी आहे. पुराण काळातील महाकाव्य किंवा आधुनिक काळातील अभिजात कलाकृतीमधून मानवी मनाच्या आणि जीवनाच्या विविध अंगांचे दर्शन होत असते आणि त्यातूनच खऱ्या अर्थाने उद्बोधन होत असते. इथे खोल, समृद्ध आणि व्यापक अशी जागृती असा उद्बोधनाचा अर्थ सांगता येईल. नामवंत आणि मोठ्या लेखकांच्या साहित्यातून वाचकाच्या ठिकाणी जीवनाविषयीची एक समृद्ध जाणीव विकसित होत जाते आणि त्यातूनच वाचकाच्या मनाचे उद्बोधन साधले जाते. म्हणजे रामायण असेल, महाभारत यासारख्या पुरातन कृतीतून हजारो वर्षापासून माणसाचे उद्बोधन होत आलेले आहे. आधुनिक काळामध्ये देखील सुद्धा असे काही ग्रंथ किंवा संदर्भ आहे की त्यातून माणसाचं उद्बोधन होत आहे किंवा होऊ शकतं. आणि म्हणून उद्बोधन हे साहित्याचं प्रयोजन आहे, हे मान्य आपल्याला करावं की नाही करावं, थोडे संदर्भ याच्यामध्ये थोडं विचारपूर्वक आपल्याला करावं लागतील. संत आणि थोर विभूती या ज्या काही आहे तर ह्या संत आणि थोर विभूती यांनी प्रबोधनासाठी लेखन केले आणि अशा प्रकारे अनेक प्रकारच्या साहित्यातून समाजाचं प्रबोधन झाल्याचं आपल्या लक्षात येऊ शकतं. लेखकदृष्ट्या किंवा वाचकदृष्ट्या हे प्रयोजन म्हणता येईल असं नाही, कारण वाचकांचे उद्बोधन करण्यासाठी लेखक लिहितो असे म्हणणे बरोबर ठरणार नाही. तसंच वाचक स्वतःचं उद्बोधन व्हावं म्हणून साहित्य वाचतो असं म्हणता येणार नाही. म्हणजे आत्तापर्यंत आपण संदर्भ पाहिले का होऊ शकतो उद्बोधन, किंवा वाचकाचं उद्बोधन होतं किंवा लेखकसुद्धा उद्बोधन करू शकतो, पण फक्त उद्बोधन करायचं म्हणून लिहायचं असं होत नाही आणि स्वतःचंच उद्बोधन करून घ्यायचं किंवा स्वतःलाच बोध घ्यायचा म्हणून वाचक वाचतो असं देखील म्हणणं तसं चुकीचं ठरतं. म्हणून उद्बोधन हे प्रयोजन वाचक आणि लेखकनिष्ठ होत नाही असा एक संदर्भ आहे. त्यानंतर आहे प्रचार. हे जे काही प्रयोजन आहे प्रचाराबद्दल आपण बघू. प्रचार या प्रयोजनाचे स्वरूप थोड्याफार अर्थाने बोधासारखेच आहे. तिथं लेखक कलावंत न राहता बोधवादी उपदेशक बनतो आणि हा सुद्धा इथं धोका होऊ शकतो. प्रचारक तो होऊ शकतो. रशियामध्ये स्टॅलिनच्या राजवटीमध्ये साहित्याच्या बाबतीमध्ये सामाजिक वास्तववाद किंवा साम्यवाद या कल्पनेचा उदय झाला आणि नंतर त्याचा आग्रहही धरण्यात येऊ लागला. मग प्रचाराला प्रयोजनाची आपोआप प्रतिष्ठा प्राप्त झाली. तिथे साम्यवादाचा प्रचार आणि प्रसार हे साहित्य निर्मितीचं प्रयोजन मानण्यात येऊ लागलं. साहित्याला साधनाचे स्थान दिले गेले <coughs> आणि म्हणून सहेतुक म्हणजे हेतू ठेवून साहित्यातून प्रचार प्रसार करणं अशा प्रकारे रशियामधला संदर्भ घडला. प्रचारासाठी निर्माण केलेलं साहित्य मोठ्या प्रमाणामध्ये स्थळ काळ तत्वसापेक्ष असते, त्यामुळे ते सार्वत्रिक आव्हान क्षमता निर्माण होत नाही. प्रचार हे वाङ्मयाचे प्रयोजन मानलं तर साहित्य धोक्यामध्ये येते आणि त्याच्यामुळे फक्त प्रचार करायचा किंवा एखादा मुद्दा समोरच्यापर्यंत पोहोचवायचा म्हणून साहित्य लिहायचं असा संदर्भ ठेवून जर साहित्य लिहिलं तर ते साहित्याला साहित्यिक मूल्य प्राप्त होईल की नाही ही पण त्याच्यामधून शंका येऊ शकते. आणि म्हणून साहित्य हे आविष्कार असतं, साहित्य ही नवनिर्मिती असते, साहित्य हे साचेबद्ध किंवा प्रचारतंत्रासाठी वापरलेली गोष्ट नाही आहे. आणि म्हणूनच मग हे जे प्रयोजन आहे तर ते प्रयोजन तसं साहित्याला लागू पडेलच असं आपल्याला सांगता येत नाही. मनोरंजन हे एक प्रयोजन आहे. माणूस म्हटला की मनोरंजनाची त्याला आवश्यकता भासते, किंबहुना अशी भासणारी गरज हा माणूस आणि प्राणीसृष्टी येथील महत्त्वाचा भेद आहे. आणि म्हणूनच असं सांगितलं जातं की माणसाच्या या मानसिक गरजेतून साहित्यातील गोष्टीसारख्या प्रकारचा जन्म झालेला आहे. कुतूहल, उत्कंठा, गुंतागुंत यांचे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे त्या साहित्यातून वाचकापर्यंत पोहोचतात आणि त्यातून अनेक प्रकारचे अनुभव लेखकसुद्धा लिहितो आणि वाचक वाचतो. याप्रमाणे त्याचे मनोरंजन होते आणि मनोरंजन ही एक प्रवृत्ती आहे, गरज आहे आणि त्याच्यामुळं साहित्यातून मनोरंजन होणं हा संदर्भ तसा आपल्याला बऱ्याच साहित्यातून दिसून येतो. म्हणजे आता जर आपण बघितलं, मनोरंजन हे प्रयोजन लेखक किंवा वाचक यांच्या दृष्टीने सर्वच साहित्याला लावता येणार नाही. म्हणजे साहित्य हे मनोरंजनासाठी लिहिलं जातं किंवा वाचलं जातं इथपर्यंत म्हटलं तर ठीक होईल, पण सर्वच साहित्य फक्त रंजनवादी किंवा फक्त मनोरंजन म्हणून असतं असं म्हणणं तिथं चुकीचं ठरेल. फक्त म्हणजे करमणूक किंवा मौज करणे म्हणून साहित्य लिहिणं किंवा म्हणून साहित्य वाचणं असं शक्यतो होत नाही. सर्वसाधारणपणे मनोरंजनपर म्हटले जाणारे साहित्य दुय्यम दर्जाचे मानले जाते. मनोरंजन हा संदर्भ साहित्यामध्ये आहे, पण फक्त मनोरंजन म्हणून साहित्य निर्माण झालं तर त्याला तेवढा दर्जा राहत नाही. आणि विशिष्ट वर्गाचे मनोरंजन कोणत्या प्रकारे होईल याबद्दल लेखकाचे काही आडाखे असतात, त्यावर त्याचा भर असतो. वाचकाची पसंती कशास मिळते त्यातील त्याला सतत जाणीव असते आणि त्या प्रकारे लेखकसुद्धा तशा प्रकारचं लिखाण करू शकतो. आणि म्हणून मनोरंजन हे अनेक प्रकारच्या साहित्यातून दिसतं किंवा बरेच वाचक आपलं मनोरंजन व्हावं म्हणून सुद्धा वाचतात. आणि हे प्रयोजन फक्त वाचकनिष्ठ जास्त म्हणता येईल आपल्याला. म्हणजे मनोरंजन हे साहित्याचे लेखक आणि वाचक या दोघांच्या दृष्टिकोनातून प्रयोजन आहे असे आपल्याला म्हणता येईल. पण सगळं साहित्य हे फक्त रंजनवादी किंवा मनोरंजनपर नसतं हे पण आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं भाग पडतं. आता शेवटचं प्रयोजन आहे ते म्हणजे आनंद. वास्तविक पाहताना प्रत्येक साहित्यकृतीच्या निर्मितीमागे आनंद हे प्रयोजन असतेच. साहित्यकृतीचा आस्वाद घेताना जर साहित्याला त्यातून दुःखाची अनुभूती होत असेल तर रसिक पुन्हा त्या साहित्यकृतीचा आस्वाद घेणार नाही. साहित्याचा आस्वाद घेताना जर रसिकाला आनंद मिळाला तर रसिक पुन्हा पुन्हा साहित्याचा आस्वाद घेतो किंवा ती साहित्यकृती वाचतो. त्यामुळे आनंद हे साहित्याचे महत्त्वाचे प्रयोजन आहे आणि ते सगळ्या ठिकाणी लागू पण होते असं आपण म्हणू शकतो. एकंदर आज आपण स्वप्नरंजन, उद्बोधन, प्रचार, मनोरंजन आणि आनंद या प्रकारचे प्रयोजन इथं बघितले आहे. आपण सध्या इथं थांबून घेऊया. पाश्चात्यांचे सगळे प्रयोजन या तासामध्ये आपले पूर्ण होतात. सर्वांना धन्यवाद.